I news.
Satana येथील जिजामाता गर्ल्स हायस्कूलमध्ये तब्बल तीस वर्षांनी जमा झालेल्या जुन्या मैत्रिणींना अनेकांनी नावाने ओळखले तर काहींनी आडनावाने. तीस वर्षांपूर्वीचे चेहरे आठवेनासे झाल्याने मैत्रिणींमध्ये कुतूहल व आनंदाचे वातावरण पसरले. शाळेचाही चेहरा मोहरा बदललेला पाहून जुन्या आठवणींमध्ये मैत्रिणी रमल्याचे चित्र शाळेच्या मैदानावर काही तास पाहावयास मिळाले. सन एकोणावीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव दहावीत शिकत असलेल्या मैत्रिणी तब्बल तीस वर्षांनंतर जिजामाता गर्ल्स हायस्कूलच्या मैदानावर एकत्र आल्या. त्या काळातील शिक्षकांना निमंत्रित करण्यात आले होते. सर्वांची ओळख परेड यावेळी करण्यात आली. सर्वांनी सुखदुःखाचे क्षण एकमेकांमध्ये संवादातून व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी शाळेला पंखे भेट देऊन सर्वांमध्ये प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याची हवा सदैव खेळती राहो असा संदेश देण्याचा प्रयत्न केला. जिजामाता गर्ल्स हायस्कूलच्या उपमुख्याध्यापिका जे पी देवरे, शिक्षक प्रकाश सोनवणे, प्रकाश अहिरे, भिवसन शेवाळे, नंदकिशोर शेवाळे, पी वाय भामरे, केदाबाई अहिरे, कल्पना सोनवणे, सुमन माने, जयश्री देवरे व शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मनीषा अजय मोरे, पद्मश्री जाधव, वैशाली बिरारी, चंचल खैरनार, सोनाली धोंडगे, अनिता अहिरे यांनी पुढाकार घेतला होता.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T चा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.